आमदार महेश शिंदे यांनी दिलेल्या संधीचं सोनं करणार उमेदवार सुनीता मोहिते. वाठार स्टेशन जिल्हा परिषद गटातनं ओबीसी उमेदवारास प्राधान्य देणाऱ्या कोरेगाव तालुक्याचे आमदार महेश शिंदे यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य महिलेस दिलेल्या संधीचं मी सोनं करेन असा विश्वास वाठार स्टेशन जिल्हा परिषद गटाच्या शिवसेना भाजप युतीच्या अधिकृत उमेदवार सुनीता धनाजी मोहिते यांनी व्यक्त केलाय. कोरेगाव येथे आज त्यांनी वाठार स्टेशन जिल्हा परिषद गटासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी सुनीता मोहिते म्हणाल्या, कोरेगाव तालुक्यात विकासाची गंगा निर्माण करणारे लोकनियुक्त आमदार महेश शिंदे यांनी ओबीसी समाजावर अन्याय होऊ नये ही भूमिका या गटात आरक्षण जाहीर झाल्यापासून घेतली. त्याप्रमाणे त्यांनी मला या गटातून उमेदवारी दिली. त्यांच्या विचाराचा वारसा पुढे कायम ठेवण्यासाठी मला सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केलंय. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल कदम, माजी जिल्हा परिषद सदस्य अभय तावरे, तानाजी गोरे, मनोज गाढवे, अंबवडे गावचे सरपंच किरण सकुंडे, बिचुकले गावचे सरपंच प्रशांत पवार, उद्योजक शिवाजी पवार, शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख संजय काटकर, उपतालुका प्रमुख चंद्रकांत पवार, माजी पंचायत समिती सदस्य विलास पवार, जयवंत भोईटे, अमित भोईटे, संजय भोईटे, निलेश जाधव, नामदेव जाधव आदी उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव सौभाग्यवती सुनीता धनाजी मोहिते. मी वाठार स्टेशन जिल्हा परिषद गटातून धनुष्यबाण चिन्हावर उमेदवारी मिळवलेली आहे. तरी मी श्री महेश शिंदे साहेबांच्या आभारी आहे आणि त्यांनी दिलेली जबाबदारी पूर्णपणे प्रामाणिकपणे पार पाडणे आणि गोरगरीब जनतेच्या विकासासाठी प्रयत्न करेन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.